बरं बोल ना.
मला काय वाटतंय, आपण दोघं वेगळं राहूयात.
वेगळं राहू का पण?
अहो किती दिवस तेच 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 करायचं, शेतात राबायचं, धुनी भांडी करा, सगळं करा, किती काम करायची मी?
मी आता काल घराकडे गेलो होतो ना, तेव्हा रमेश आणि त्याच्या बायकोची वाद चालू होती. त्याची बायको डायरेक्ट म्हणती, आपल्याला यांच्यात नाही राहायचं, कवर मी यांचं करू म्हणून.
हे बघ, बायको ना घर जोडणारे असावा, घर फोडणारे नाही. तू बी बायकोचाच बैल झाला म्हणा, तुला तरी काय बोलावा.
आप्पा कळतोय मला सगळं. तुम्ही जसा माझा विचार करताय ना तसं मी बी सगळ्या कुटुंबाचा विचार करतोय. येतो का मी?
अहो ऐका ना, कुठे चाललाय तुम्ही?
काय? आप्पा तिकडे वावरात गेलेत, त्यांना जरा मदत करतो ना जाऊन.
तिकडे नंतर जावा, मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचंय.
महत्वाचं बोलायचं?
हम्म.
बरं बोल ना.
मला काय वाटतंय, आपण दोघं वेगळं राहूयात.
वेगळं राहू का पण?
अहो किती दिवस तेच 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 करायचं, शेतात राबायचं, धुनी भांडी करा, सगळं करा, किती काम करायची मी?
अगं इडबिडी झाली काय? जन्म दिलेला बाप आहे माझा तो, त्याला सोड म्हणते का तू?
येडीच झालीये मी. जन्म दिलेला बाप असला तरी माझ्यासोबत राहायचंय तुम्हाला. आपण वेगळंच राहूयात. ऐका माझं तुम्ही.
अगं तुला अक्कल बिक्कल आहे? लहानाचं मोठं केलंय मला त्यांनी, आणि ह्या वयात त्यांना एकटं सोडू का?
अहो त्यांना आहेत ना सांभाळायला, आपण राहूयात ना वेगळं. काय प्रॉब्लेम तुम्हाला?
अगं लोक काय म्हणतील, तोंडात शेण खातील, म्हणतात उतार वयात बापाला दिलं सोडून, हा आणि एक खुशाल राहते एकटी.
लोकांना काही पडलेलं नसतं, ज्याला त्याला आपापलं पडलेलं असतं. जरा स्वतःचा पण विचार करा. किती दिवस बापाचा विचार करणार आहे?
ते तुझं मला अजिबात पटलेलं नाही बघ, मी तुला सांगतो.
तुम्हाला जरी पडलेलं नसलं ना तरी मी तुमच्या भावाला बापाला सांभाळायचा ठेका घेतलेला नाहीये, कळलं ना?
ठेका घेतलेला नाही ना? नक्की काय म्हणणं आहे तुझं?
ऐका, तुम्हाला जमणार आहे का नाही मला तेवढंच सांगा. तुम्हाला नसेल ऐकायचं ना तर मी जाते माझ्या बापाच्या घरी.
हे बघ, तुला पण मी आता सांगतोय, मी बापाला एकटं सोडणार नाही, तुला सांगतोय. हा, तुला काय करायचं ते कर.
काय करायचंय म्हणजे? काय म्हणजे मी माझा विचार करते का फक्त? दोघांचा विचार करते ना. आपण दोघं वेगळं राहूयात.
हे बघ, तुला आता सांगतोय, जर घरच्या माझ्या सगळ्या कुटुंबासोबत तुला राहायचं नसेल ना तर तुझं तू बघ काय करायचं ते.
असं ना, तुम्ही फक्त तुमच्या कुटुंबाचाच विचार करा, माझा विचार करू नका.
तुझा पण विचार करतोय मी, पण संपूर्ण घरादाराचा पण विचार करायचा आहे मला. आणि तुला जर एकत्र नसेल राहायचं ना तर तू तुझा निर्णय घे.
काय सुरशा, झालं गोळा करून?
हा झालं ना आप्पा. कुठे गेले होते?
काय नाही, आता वावरातून घरी गेलो होतो.
हा.
थोडं बोलत होतो तुझ्या संग.
बोला ना.
कसं सांगू सुरशा, आता मलाच काय ना बरं का, पण हे बघ, घरातला विषय आहे तर घरातच व्यवस्थित झाला पाहिजे. मी आता घराकडे गेलो होतो ना, तेव्हा रमेश त्याच्या बायकोची वाद चालू होती. त्याची बायको डायरेक्ट म्हणती आपल्याला यांच्यात नाही राहायचं, कवर मी यांचं करू म्हणून. मला असं वाटतं आपल्यामुळे त्यांच्या संसारात नको हे व्हायला. काय कर, त्याला सांग तुला राहायचं असलं वेगळं तर राहतो मी दोघं, आपण करू आपलं कसं बी. आतापर्यंत केलं ना, आता काय व्हायचं नाही व्हय. आतापर्यंत त्याची बायकोच होती का आपल्याला पोसायला, सांग बरं.
त्याला अक्कल पाहिजे ना, बायको उद्या काही बी म्हणन. हा, लहानचा मोठा तुम्ही केलेला आहे ना. आता मा बी मोठा भाव आहे म्हणून मी तरी काय काय सांगणार त्याला. आणि तो जर बायकोचा बैल झाला असेल ना आप्पा, राहू द्या त्याला बी वेगळं, मग नका काळजी करू. या आत्ताच्या पोरीचा आशात आप्पा काय करणार. बोलतो तसं मी त्याला, पण मला नको वाटतं सगळं घरी एकत्र राहिलेलं बरं असतंय आप्पा.
अरे सुरशा, तुला जसं वाटतं घरी एकत्र राहावं तसं मला वाटत नसेल का रे? हा सांग बरं. माझे तुम्ही दोन लेकरं, तुम्हाला तुमच्या आई गेल्यापासून मी सांभाळलं आणि आता मला वाटतं का ताटातूट व्हावं म्हणून. मान्य आहे, आईच्या पोटातूनच येताना वायली येते आणि वायली राहावं लागत, पण त्याने विचार करायला पाहिजे होता या गोष्टीचा. पण जाऊ दे आता, मला तर वाटतं त्यांचं होतंय ना तर होऊ दे सुखाने संसार. तू सांग.
आणि मी वहिनीला सांगू का समजून?
बाबा नाही ऐकणार ती, तिच्या नवऱ्याचं ऐका ना, तर तू ऐकणार आहे का सांग बरं मला तू. हे कसं असतं माहितीये का, एकदा ह्या पोरीच्या डोक्यात हवा गेली ना वेगळं राहायची, ते कोणाचंच ऐकत नसतात. म्हणून मी तुला सांगतो, आपल्याला घरात वाद नको.
मग मी दादाला समजून सांगू का?
अरे सुरशा, ते ऐकणार आहे का? तिच्या नवऱ्याचं ऐका ना ती, तर तो ऐकणार आहे का सांग बरं मला तू. तू एक काम कर, जेवढं सांगितलं तेवढं कर, बाकी नको डोकं चालू तुझं.
आप्पा, मी जेव्हा लगीन करीन ना तो असली बायको नाही आणायची मला. जी सगळं घर एकत्र ठेवीन ना अशी बायको आणायची. काय उपयोग असल्या बायकोचा?
अरे बाबा, आता रमेशची बायको काय वाईट होती का? चांगलीच होती, पण कोणीतरी कान फुकणारं असतं, त्याच्यामुळे असं होतं. तो यासाठी बी आपण चांगलीच आणू, पण उद्या तिच्या डोक्यात काही खूळ घुसलं तर काय करणार आहे बाबा? हे बघ, मी हाय एकटा राहीन एकटा, काय अडचण नाही. तेवढं सांग दादाला समजून, नको टेन्शन घेऊ तू बी, मी बी नाही घेत. हे बघ, जे व्हायचं असतं ना ते होत असतं, ते विधी लिखित असतं, ते टाळता येत नाही आपल्याला. ते रमेश बघन काय करायचं ते, तू फक्त त्याला समजून सांग, ठीक आहे?
बर ठीक आहे.
आणि ते घे आवरून पटक्यान आणि ये घरला भाकर खायला.
हा.
अरे तू घराकडे निघाला बे.
हा.
आपा कुठे?
तुला काय करायचं आप्पाच? बायकोचा बैल झाला ना, आता आप्पाकडे काय चालला?
अरे असं काय बोलतो?
तोय बायको काय बोलती? तोय बायको जे बोलत होती ना सकाळी, ते सगळं आप्पाने ऐकलंय. हे बघ, बायको ना घर जोडणारे असावा, घर फोडणारे नाही. तो बी बायकोचाच बैल झाला म्हणा, तुला तरी काय बोलावा. अरे बायको आपल्या धाकात असली पाहिजे. आणि तुला राहायचंच असेल ना वेगळं, राहा तुम्ही. आम्ही दोघं राहू बापले वेगळं. काय नाही, आम्ही भाकरी बिकरी सगळं करून खाऊ, नाही गरज तुमच्या दोघांनी.
अरे पण मी बोललोय का तुम्हाला सोडून राहणार आहे आपण? हा, वाटलं तर मी समजून सांगतो तिला. अरे मी आपल्याला सांगायला चाललो होतो हेच.
काय आप्पाला सांगतो? अरे आप्पाने तो यासाठी काय काय नाही केलं. अरे आपली आई गेल्याच्या नंतर आप्पाने आपल्या लहानाचं मोठं केलं. अरे आप्पाने जो आता भाकरी केल्यात आणि आपल्याला खाऊ घातल्यात. आता आपल्याला आप्पाला जपायला पाहिजे का आप्पाला सोडायला पाहिजे? हे बघ, आमच्यामुळे तो अभि संसाराचं नको वाटोळं व्हायला.
अरे पण मलाच तुम्हाला दोघांना सोडून एकट्याला नाही राहायचं. तुमच्याशिवाय कोण आहे मला?
तो बी बरोबर आहे, आमच्याशिवाय कोणी तुला नाही का. पण तो जर संसाराचं वाटोळं झालं ना, मा नाही आप्पाचं नाव बदनाम होणार आहे. एक लक्षात ठेव. म्हणते बापानेच बायको करून दिली पोराला, आणि पोरानेच बापाला घराच्या बाहेर काढले, त्याच्यात तो बी नाव खराब होणार. त्यापेक्षा आपल्या घरातल्याच घरात विषय ठेवू, वेगळं राही.
तू आहे ना लय शान आहे नको, कळलं का? हा, मला काय कळत नाही का काय करावं म्हणून? ती बोलली म्हणजे मी लगेच तसंच ऐकणार आहे का? हा, तू जा घरी, मी आलो आप्पाकडे जाऊन. जा घरी.
काय रे?
आप्पा मला माहिती आहे तुम्हाला सगळं कळलंय, पण तशी काय माझी इच्छा नाही आहे. मला नाही वाटत आपण वेगळं राहू.
अरे बाबा तसं नसतं. जवळ तुझी आई होती तर मी बी तिथंच ऐकायचो. आता हे बघ कसं आहे, ती गेली म्हणून तुला बायको करून आणली, पण शेवटी काय आता तिचीच इच्छा नाही राहायची आमच्यात म्हणलो, बळजबरी कसं करता येईल रे? शेवट तुमचा संसार आहे आणि मला चांगलं माहिती आहे बायको गेल्यावर किती अवघड असतं ते. आणि तो एवढं तरुणपणात संसार मोडायचा मी तरी पाप नाही करणार भाऊ.
मी सुरशाला बी तेच सांगितलं, आम्ही आमचं कसं करू जसं आत्तापर्यंत करीत आलो, पण तू कर विचार तुझा वेगळा राहायचा.
आप्पा कळतं मला सगळं. तुम्ही जसा माझा विचार करताय ना तसं मी बी सगळ्या कुटुंबाचा विचार करतोय. आणि तसंही तिला मी बोललेलो आहे, मी आप्पा भाऊ यांना सोडून नाही राहू शकत. कळन तिला कधी रे, आज न उद्या.
अरे रमेश, तुझी मस्त लाख इच्छा आहे रे आमच्यात राहायची, कारण तू आमचा आहेस. पण तिची नाही ना इच्छा. मी ऐकलंय सगळं, ती काय बोलत होती ते. हा, हे बघ, मी काय तुला लगेच सोडला नाही. तू काय फरक आहे का मला? माझ्या पोटचा गोळा आहे तू. तुला असं वाऱ्यावर नाही सोडणार मी. तुझा संसार थाटायला मी तुला पैसे पण देतो. करा तुम्ही सुखाने संसार, नको आमचा व्यत्यय तुमच्यात.
अगं बाय बाय बाय, पाहुणे इकडं कसं काय वाट चुकली? एकटेच आले, आमची बहीण नाही आणली का?
नाही, तिला नाही आणलं, जरा अण्णाशीच बोलायचं होतं. अण्णा कुठे?
अण्णा तर घरी नाही, 2 दिवसासाठी गावाला गेलेत. बोला ना तुम्ही, काय बोलायचं होतं?
बाहेर गेलेत का? अगं तुझ्या बहिणीला जरा समजून सांग.
काय केलं तिने?
ती म्हणते आप्पापासून भावापासून सगळ्या घरदारापासून आपण दोघं वेगळं राहू म्हणून.
काय सांगत?
असं कुठं असतंय होय? हा, आता तुला तर माहिती आहे वेगळं राहणं काय एवढं सोपं आहे का? हा, त्यांनी जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, ह्या वयात त्यांना एकटं सोडू वय?
बरोबर आहे.
तुझ्यावरूनच बघ ना. हा, तू निर्णय घेतला वेगळं राहायचा. हा, आज काय परिस्थिती आहे तुझ्यावरच? हा, ती तर काय ऐकाय नाही माझं, मला निदान तुझं तरी ऐकन.
काय टेन्शन नका घेऊ तुम्ही, मी सांगते तिला समजून. काय हे असं सोपी गोष्टी आहेत का? फार घराचा देवारा होऊन बसन ना. हाय एकीने एकीने संसार होत असतोय, सगळ्या गोष्टी होत असतात, तिला समजायला पाहिजे ना. तुम्ही टेन्शन नका घेऊ, चला बरं मी समजून सांगत तिला.
कविता,
बोला ना.
तुझं म्हणणं बरोबर आहे बरं का, होय सुरेश,
बरोबर आहे. मी बी आपण तेच म्हणलं, तुम्ही सांगा आता समजून.
रवीला बी बोललोय मी. कसं आहे हे बघ, तुमच्या दोघांचा संसार आहे, तू व्यवस्थित चालला पाहिजे ना. तुझी जी इच्छा आहे वेगळं राहायची, तर आम्ही कशाला विनाकारण तुम्हाला आमच्या दाबून ठेवायचं.
बरोबर आहे.
हा? हे बघ, माझं काही नाहीये. उद्या ह्याचं लग्न होईल, याची बायको येईल, ते वेगळं राहतील, तुम्ही तुमचं वेगळं राहा. खरं आहे की नाही?
खरंय.
हा,
आमची इच्छा आहे तुम्ही दोघांनी वेगळं राहा.
मी तर रवीला तेच सांगितलंय, बाबा तुला काय लागतं ना पैसा पाणी ते बी देतो, तुला तू संसार थाट तुझा, शेवट तुझं आयुष्य आहे. आमच्यामुळे कशाला तुमच्यामध्ये भांडणं विनाकारण. आणि मला वाटतं आपण आपल्या घरातल्या घरात मिटवलं ना, नको बाहेरचे लोक आणि त्यांच्यापर्यंत जायला की आले लेक सून जड झाले आणि दिले हाकलून. त्यापेक्षा तुम्ही तुमच्या मनाने तुम्हाला वाटतंय ना वेगळं राहायचंय, तुमचा सुखाचा संसार होणार आहे, तर तुम्ही नक्की करा. होय सुरशा?
हा, आणि आपण समजून सांगितले त्याला, तुला राहायचं ना तर राह वेगळं. आता वहिनी तूच बोल त्याला, का आप्पा म्हणले राहा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही, नाही का? तुला काय वाटतंय?
आता कसं बोललात? अहो मी त्यांना किती समजून सांगत होते, ते ऐकतच नव्हते. तुम्हाला पटलं ना, मग त्यांना पण पटणार.
त्याला काय कळत आहे, त्याला फक्त तू सांग.
अहो भाऊजी, तुम्ही समजावले ना त्यांना?
आम्ही समजून सांगितलं, तेच बोलत होतो ना मी.
मला हेच म्हणायचं होतं, पण ते ऐकतच नव्हते माझं.
आता त्याला वाटतंय आम्ही दोघांनी राहावं त्याच्यासोबत, पण आता त्याला काय कळत आहे संसार काय असतो, नाही का?
हा
बरं ऐका ना आप्पा, एवढं तर पटलंय ना तुम्हाला?
हा मग
मग माझं काय म्हणणं आहे, तुम्ही शेती पण आत्ताच वाटणी करून टाका.
हा मग काय, आता वेगळंच राहणार आहे म्हटल्यावर तुमची तुम्हाला शेती दिली म्हणजे तुम्ही तुमचं करता आणि खाता.
हा ना, म्हणजे नंतर तापच नको काही.
होय.
बरोबर आहे.
भाऊजी पटतंय ना तुम्हाला?
हा पटतंय, शेती बी देऊन टाका आपा, म्हणजे कसं आपण मोकळे ते मोकळे. दाद्या आला, दाद्या.
अगं ताई तू, अहो बरं झालं तुम्ही आलात. मी आप्पांना बोलले, आप्पांना माझं म्हणणं पटलंय, आपण वेगळे राहू शकतो. हा, आणि आप्पांशी मी हे पण बोललीये जमिनीबद्दल की आम्हाला वाटणी करून द्या. आप्पा तयार झालेत. काय हो आप्पा?
बघितलं, नुसतं घर फोडायचं काम चालू.
अगं तुझं काय डोकं बिकं फिरलं की काय? हा आप्पा, तिच्या वतीने मी तुमची माफी मागते. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी तिला काय बोलायचं ते बोलते बरं का. तुम्ही काय तोंड पाडू नका, मी बरोबर व्यवस्थित करते. तू चल बरं, मला बोलायचं तुझ्यासोबत, चल. तुला काही येडबीड लागलंय काय?
का?
हा, काय विषय चालला होता तुझा? डोक्यात काय चाललंय तुझ्या? चांगला सोन्यासारखा संसार आहे, कशाला माती कालवते हाताने? हा, ते आप्पा किती जीव लावते तुला, लेकीच्या वर जपत आहेत, आणि तू त्यांच्या समोर वेगळ्या राहायची भाषा करते का? मान्य आहे तुझ्या एकटीवर लोड पडतोय, एकटीलाच करावं लागतंय. उद्या तुझ्या धीराचं लग्न झाल्यानंतर येणार नाही का ती तुला हाताखाली? हा, थोडा कामाचा लोड सहन होईना तुला.
ते किती जीव लावते, सोन्यासारखे माणसं भेटलेत, अगं त्यांना जप. हा, उद्या हीच गोष्ट तुझ्यासोबत तुझ्या लेकरांनी केली तर तुला कसं होईल, कसं वाटेल मला सांग. तुझ्या समोर ते सगळं ऐकून घेतायत आणि आभार मानते आप्पाचे. तू विषय काढला तर लगेच तुला वेगळं ठेवायला तयार झाले, जमिनीच्या वाटण्या करायला तयार झाले. सोन्यासारखे माणसं आहेत ग, असं नको करू. काय तू त्यांना जपायला पाहिजे, बापासारखा जीव लावतेत, लेकीच्या वर जपत तुला ते. हा, आणि ते भाऊजी वहिनी आणू का वहिनी ते आणू का, सदा कदा तुझ्या पुढं पुढं करते, तो नवरा नको ती गोष्ट आणून टाकतो तुझ्यासमोर. काय कमी आहे तुला? हा, हाताने तू अन्नात विष कालवायला लागलीस बघ. माझ्या घरी फक्त हे मी विषय काढला तर मला घराच्या बाहेर हाकलून दिलं बघतीस तू. हे तुला करायचंय का पुढं?
नाही,
त्यांनी ऐकून घेतलं म्हणून तू त्यांच्या डोक्यावर मिरा वाटायला लागली का? कसा सोन्यासारखा संसार आहे आपला, मस्त राजा राण्यासारखा थाटायचा, ते सोडून वेगळंच भूत घुसलंय तुझ्या डोक्यात. त्या आप्पाची जाऊन माफी माग. काय अगं तुझ्या समोर उदाहरण आहे, तुझ्या घरातली गोष्ट आहे. हा, काय बोलले होते ग मी त्यांना? असंच बोलले होते ना, वेगळं निघायचं, दिलं मला हाकलून, बसले ना मी. अन्न तरी कुणा कुणाचं सहन करते. आणि मला सांग कसं वाटन ते तुला जर यांनी घराच्या बाहेर काढून दिलं? हा, आपण दोघी एका घरात, आपल्या आई बापाला नाव नाही ठेवायचे का लोक? कसे थू थू करतील, कसं वाटतंय ते? त्याच्यामुळं तू मनाला शहाणी होय बाई, असं नाही करू. माझं सांगायचं काम होतं, तुझा संसार आहे, तू आवरायला पाहिजे. उद्या माझ्यासारखं झाल्यावर काय करशील? परत ही चूक करू नकोस. काय
मी आताच माफी मागते आप्पांची.
चल.
आप्पा, आप्पा मला माफ करा.
अगं अगं पाय नको धरू, बस बस, रडू नको. कळली तुझी चूक तुला.
आप्पा मला माफ करा, माझ्या लक्षात आली आहे माझी चूक. मला तायडीने सगळं समजावून सांगितलंय. मी जे चूक करणार होते ती एक घोडचूक होती आणि मी इथून पुढे असा कधीच विचार करणार नाही, आयुष्यात कधीच असा विचार करणार नाही. खरंच मला माफ करा.
अगं, माफ केलं का पोरी तुला? हा,
आणि तुमच्या दोघांपासून यांना कधीच वेगळं नाही करणार.
कळलं ना तुला, तुझी चूक लक्षात आली ना? मी पण काय की त्याला वेगळं करून देणार होतो तुम्हाला, पण म्हटलं बघावं. हा, बरं झालं तुझी बहीण आली, तिने तुला समजून सांगितलं. अगं एवढं सोपं नसतं वेगळं राहणं. हा, तुला वाटलं काही नाही, नवरा बायकोला की राजा राणीचा संसार. तुझ्या बहिणीचंच कसं झालंय तुला चांगलं माहिती आहे.
आपलं जाऊ दे, अण्णांना काय वाटलं असतं? आणि का रे रमेश, तू लगेच घरच्या गोष्टी लगेच सासरवाडीला गेला होय? हा, पण जाऊ दे, गेलं ते चांगलं झालं आणि तिला घेऊन आला, तिने समजून सांगितलं, हे सगळ्यात महत्वाचं. काय माहितीये का, एका घराचे दोन घरं तीन घरं, काय उपयोग याच्यामध्ये सांग बरं.
बरोबर आहे.
जेवढं एकत्र घर राहून प्रगती होती माणसाची, ती घरं फोडून नाही होत रे बाबा. सांग बरं, काय काय उपयोग आहे करून? तुला बोललो राग आला असेल सकाळी, पण हे बघ, कधी कधी ते बोलावं लागतं.
ऐ बरं, तुमचं सगळ्यांचं झालं असेल ना? आप्पा मला लय भूक लागलेली. वहिनी चांगलं केलं ना जेवायला?
मी सगळ्यांना मस्त काहीतरी जेवायला बनवते आता.
तू स्वयंपाक कर, चांगलं जेवण करा, मी निघते, मला उशीर होतो.
बनवणार आहे होय.
तायडे थांब, मी काहीतरी जेवायला बनवते, तू पण खाऊन जायचं.
अगाय.
असं नको जाऊ, जेवून जा तू. आणि कविता काहीतरी गोडधोड कर, एवढं सगळं आनंद झालाय आहे की नाही?
हा, हो हो, लगेच बनवते.
हा?
मेवणी बाई तुम्हाला लईच घाई बुवा. चला आप्पा, चांगलं गोड ठेवलं बाबा.